नाशिक शहरातील अंबड पोलीस ठाणे हद्दीत 17 फेब्रुवारी रोजी श्री ज्वेलर्स दुकानात तीन अज्ञातांनी दुकानात घुसून बंदुकीचा धाक दाखवून सोन्याचे दागिने चोरी केल्याचा गुन्हा अंबड पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. याबाबत तपास करीत असताना क्राईम ब्रँच युनिट 1 पोलीस उपनिरीक्षक श्रीमंत तसेच क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांनी घटनास्थळी CCTV फुटेजची पाहणी करत आरोपींचा शोध घेतला असता मिळालेल्या माहितीने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सिन्नर फाटा येथे सापळा रचून निलेश उर्फ शुभम हिरालाल बेलदार याला ताब्यात घेऊन सोन्याचे दागिने तसेच गुन्ह्यामध्ये वापरलेले बुलेट असा एकूण 5,40,225 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती दिली.
दिनांक 17/2/25 रोजी अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये साधारणतः दुपारी 2च्या सुमारास श्री ज्वेलर्स येथे तीन अज्ञात चोरट्यांनी पिस्तुलाचा धाक दाखवून त्यांनी तिथलं सोनं चोरी केलं होतं. त्यानुसार अंबड पोलीस स्टेशनला रॉबरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या गुन्ह्यामध्ये गुन्हे शाखा युनिट 1 आणि गुन्हे शाखा युनिट 2 असे दोन आम्ही टीम तयार करून माननीय पोलीस आयुक्त श्री कर्णिक साहेब यांनी आम्हाला आदेश दिले होते, हा गुन्हा कुठल्याही परिस्थितीत उघडकीस आला पाहिजे. त्यानुसार आम्ही सर्वांनी घटनास्थळी व्हिजिट केली होती. त्या अन्वये आज मिळालेल्या माहितीनुसार व सर्व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आमच्या पूर्ण टीमने 2 दिवस कंटिन्यू त्या एरियातील सर्व तांत्रिक विश्लेषण केले, काही फोनचं ॲनालिसिस केलं आणि त्यानंतर आज एक आरोपी पकडण्यात यश आलेलं आहे. त्यामध्ये सोन्याचे दागिने व त्यांनी गुन्ह्यात वापरलेली बुलेट मोटरसायकल ही जप्त करण्यात आली आहे. त्यात जो आरोपी अटक केलेला आहे त्याच्यावर सातपूर पोलीस स्टेशनला 2019 साली एक स्नॅचिंगचा गुन्हा दाखल आहे आणि आता पुढील कारवाई आम्ही अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देत आहे. दोन आरोपी याच्यात पाहिजे आहेत, त्यासाठी दोन टीम रवाना केलेल्या आहेत आणि त्या टीमला अद्याप आरोपी शोधत आहे. आरोपी तो इथला आहे, बाकीचे दोन आरोपी ते नाशिकच्या बाहेरचे आहेत आणि त्यांनी इथं रेखी केली होती पूर्ण त्या गुन्हे याची श्री ज्वेलर्सची सगळी पाहणी केली होती आणि ते गुन्हा करण्याच्या आधी 2 ते 3 राऊंड त्यांनी तिथं मारले होते. तिथं आजूबाजूला कोणी नसल्याची खात्री केली होती आणि त्यानंतरच हा गुन्हा केला होता. नाही, अद्याप जे दोन आरोपी आहेत आमच्याकडे पाहिजे आहेत, त्यांच्याकडे ते शस्त्र आहेत अशी आरोपींनी माहिती दिली आहे आणि त्यानुसार टीम रवाना झाली आहे. नाही, आता पकडल्यानंतर माहिती होईल. नाही, अद्यापर्यंत फिर्यादीच्या म्हणण्यानुसार 30 तोळे सोनं गेलेलं आहे असं सांगितलेलं आहे. आम्हाला काही त्याच्यात चांदीचे दागिने मिळालेले आहेत आणि काही सोन्याचे दागिने मिळालेले आहेत. त्याच्यामुळे आता ते बाकी दोन आरोपी अटक केल्यानंतर सर्व मुद्देमाल रिकवर होईल.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश हिरे, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, विशाल काठे, उत्तम पवार, योगीराज गायकवाड, कैलास चव्हाण, रोहिदास लिलके, रवींद्र आढाव, धनंजय शिंदे, पोलीस हवालदार विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, विलास चारोस्कर, मुक्तार शेख, अप्पा पानवळ, अमोल कोष्टी, नितीन जगताप, राम बर्डे, जगेश्वर बोरसे, महिला पोलीस निरीक्षक मनीषा सरोदे, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार सकराम पवार, समाधान पवार, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, मनोहर शिंदे, किरण अहिरराव, अतुल पाटील, महेश खांडबहाले, तेजस मते आदींनी ही कारवाई संयुक्तरित्या केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.